मुंबईच्या कार्पोरेट विश्वात चांगल्या हुद्द्यावरची आणि ए सीच्या थंडगार हवेत ऑफिसमध्ये बसून तब्बल चौदा वर्ष काम केलेला एक मुंबईकर सुशिक्षित तरुण आता रिक्षा चालक बनला आहे. तर या व्हिडिओची संपूर्ण हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कार्पोरेट विश्वात चांगल्या हुद्द्यावरची आणि थंडगार एसीच्या हवेत ऑफिसमध्ये बसून तब्बल चौदा वर्ष काम केलेला एक मुंबईकर सुशिक्षित तरुण आता रिक्षा चालक बनला आहे. हाताची नोकरी गेली, मग दुसरी नोकरी शोधूनही मिळेना, मग खचून न जाता कमलेशनं कामकतेर नावाच्या तरुणानं थेट रिक्षा विकत घेतली. घर चालवण्यासाठी त्यानं रिक्षा चालक बनण्याचा निर्णय घेतला. याबद्दलची पोस्ट त्याने क्लिंडनवर केली आहे. कमलेशनं त्याच्या पोस्टमध्ये त्याच्यासोबत घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला आहे. नोकरी मिळाली नाही म्हणून कोणतंही काम कमी न लेखता त्यानं रिक्षा चालवण्याचा निर्णय घेतला आहे. तसंच नोकरी जाणं हा शेवट नसून सुरुवात असल्याचंही म्हटलं आहे. कमलेशनं केलेल्या पोस्टवरती अनेकांनी त्याचं कौतुक केलं आहे. तसंच त्याला पुढील वाटचालीस शुभेच्छासुद्धा दिलेल्या आहेत. तर कमलेशच्या पोस्टमध्ये नेमकं काय आहे? कमलेश एका बड्या कंपनीमध्ये ग्राफिक डिझायनर म्हणून काम करत होता. गेली चौदा वर्ष तो हे काम करत होता, पण पाच महिन्यापूर्वी त्याची नोकरी गेली. नोकरी गेल्यानंतर त्यानं दुसऱ्या कंपनीत नोकरीसाठी बरेच प्रयत्न केले. अनेक मित्रमंडळीशी बोललो, पण नोकरी काही मिळाली नाही. कर्मचारी कपातीमुळे नोकरी जाऊन जवळपास पाच महिने झाले आहेत. ग्राफिक डिझायनिंगमध्ये चौदा वर्षाचा अनुभव गाठीशी होता. असिस्टंट क्रिएटिव्ह मॅनेजर म्हणून काम करत होतो. नोकरी गेल्यानंतर दुसरी नोकरी मिळवण्यासाठी बरेच प्रयत्न केले. अनेकांच्या ओळखीनं काही नोकरी मिळते का यासाठी सुद्धा खूप प्रयत्न केले, पण आमच्याकडे तुमच्या पोझिशनसाठी जागा सध्या नाही किंवा इतका पगार सध्या आम्ही देऊ शकत नाही, आमचं बजेट खूप कमी आहे अशी उत्तर मिळत होती. या सगळ्यानंतर अखेर मी दुसऱ्यांसाठी कमी पगारात काम करण्यापेक्षा स्वतःचंच काहीतरी सुरू करायचं ठरवलं. भाड में जाय नोकरी, अब खुद का बिझनेस करेंगे, पण माझ्या या फील्डमध्ये काही करणार नाही. तेव्हा मी माझं सगळं डिझायनिंग अनुभवावर पाणी सोडलं आणि रिक्षा चालवण्याचा निर्णय घेतला. माझ्या नव्या सुरुवातीला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे, असं कमलेशनं या पोस्टमध्ये लिहिलं आहे. तर कमलेशच्या पोस्टवरती अनेक कमेंट करून त्याचं कौतुकसुद्धा केलं आहे. तर एका युजरने कमेंट केले, आता ग्राफिक डिझायनिंग क्षेत्रात करिअर करायचं की नाही असा प्रश्न कमलेशला विचारला आहे. त्यावर कमलेश म्हणतो की माझ्या मते ए आय हा प्रकार डिझायनरसाठी अत्यंत घातक आहे. पुढील पाच ते सात वर्षात याचा मोठा फटका ग्राफिक डिझायनरच्या नोकऱ्यांना बसणार आहे. कमलेश याला काहींनी त्याच्या कमाईबाबत विचारलं, त्यावर त्यानं सध्या मी किती कमवतो हा मुद्दा नाही, काम कंपनीसाठी नव्हे तर आता मी स्वतःसाठी काम करून स्वतःसाठी कमाई करतो हे सुद्धा जास्त महत्त्वाचं आहे, असं कमलेशनं म्हटलं आहे. तर कमलेशच्या या सर्व गोष्टींवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.